रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital aadivasi portal हातो.
नंदुरबारच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी भारतीय जनता पार्टीत पुन्हा घरवापसी केली आहे. अक्कलकुवा धडगाव तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांसह डॉक्टर हिना गावित यांनी मुंबई येथे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. हा प्रवेश सोहळा झाल्याने डॉक्टर हिना गावित आता भाजपाच्या कार्यात सक्रिय होणार आहेत. वैयक्तिक शौचालय बांधकामासाठी लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे न देता मक्तेदाराच्या खात्यावर जमा करीत कर्तव्यात कसूर करणाऱ्या बिजरी गव्हाणच्या सरपंचास पदावरून काढून टाकण्यात आले आहे. हा निकाल नाशिक विभागीय आयुक्तांनी दिला आहे. Nandurbar जिल्हा परिषद व त्या अंतर्गत असलेल्या पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुका 2025साठी मतदार यादी तयार करण्याच्या कार्यक्रमास राज्य निवडणूक आयोगाने मुदतवाढ दिली आहे. या मुदतवाढीनुसार अंतिम मतदार यादी व मतदान केंद्रनिहाय यादी प्रसिद्ध करण्यास दिनांक 12 नोव्हेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली असल्याची माहिती उपजिल्हाधिकारी महसूल प्रमोद भामरे यांनी कळविली आहे. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 या ठिकाणी उड्डाणपूल तयार करण्यात यावा. उड्डाणपूल होत नसेल तर सदरचे रेल्वे गेट नियमितप्रमाणे सुरू ठेवावे, अशी मागणी चिंचपाडा येथील ग्रामस्थांनी केली आहे. तळोदा, अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील आदिवासी महिला लाभार्थ्यांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजनेअंतर्गत विविध योजनांचा लाभ मिळविण्याची सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. या योजनांसाठी दिनांक 28 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2025 या कालावधीत ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत असल्याची माहिती तळोदा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प प्रकल्पाधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर यांनी दिली आहे.
दुचाकी साईडला करून घेण्याच्या वादातून एकाला लाकडी दांड्याने मारहाण करण्यात आल्याची घटना तालुक्यातील तिलाली गावात घडली आहे. किरकोळ कारणातून चार जणांनी घरासह किराणा दुकानात प्रवेश करीत वस्तूंची नासधूस केली. तसेच स्विफ्ट डिझायर गाडीला आग लावून जाळण्यात आले. 2 एकर शेतातील 10 क्विंटल मक्याचे पीक, बोकड व शेळी जबरीने घेऊन जाण्यात आले. या प्रकरणी अक्राणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Nandurbar तालुक्यातील चाकळे येथील 17 वर्षीय अल्पवयीन युवतीला पळवून नेण्यात आले आहे. याबाबत युवतीच्या वडिलांनी Nandurbar तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बियाणे विक्रेत्यांनी साथी पोर्टल ॲपद्वारेच बियाण्यांची विक्री करावी असे बंधनकारक करण्यात येत आहे. ही प्रक्रिया किचकट व अडचणीची ठरत आहे. म्हणून साथी पोर्टल बियाणे विक्री सक्तीविरोधात महाराष्ट्रभर कृषी सेवा केंद्रांनी एक दिवसाचा बंद पुकारला होता. त्यानुसार Nandurbar जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्र चालकांनी एक दिवसीय बंद ठेवून सहभाग नोंदविला. सर्व कृषी सेवा केंद्र बंद ठेवण्यात आल्याने 100% प्रतिसाद मिळाला. तसेच मागण्यांचे निवेदन जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, कृषी विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगास मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे केंद्र सरकारच्या तब्बल 50 लाख कर्मचाऱ्यांना व निवृत्तीवेतनधारकांना फायदा मिळणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबतची माहिती देताना सांगितले की हा आयोग 18 महिन्यांच्या आत आपल्या शिफारसी सादर करेल. न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई या नवीन वेतन आयोग समितीच्या अध्यक्ष असतील. त्यांच्याबरोबर प्राध्यापक पुलक घोष आणि पंकज जैन यांची देखील नेमणूक करण्यात आली आहे.
शहादा तालुक्यातील बामखेडा येथील माध्यमिक विद्यालयात 1988-89 या शैक्षणिक वर्षातील 10वीच्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीने वर्गमित्र पुनर्भेट व गुरुजन सत्कार करण्यात आला. Nandurbar जिल्हा मुख्यालयाशी जोडणाऱ्या शहादा तालुक्यातील प्रकाशा व डामरखेडा येथील पुलाचे काम तत्काळ पूर्ण करण्यासह वाहतूक सुरू करावी, यासाठी रस्ते विकास महामंडळाने सुरक्षा अहवाल सादर करावा, असे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिले. दरम्यान, डामरखेडा येथील नवीन पुलाची निर्मिती मार्च 2026 पूर्वी पूर्ण करावी, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. तळोदा तालुक्यातील रांझणी, चिनोदा व परिसरात गेल्या 2 दिवसांपासून अवकाळी पावसाने थैमान घातले असून सतत येणाऱ्या पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. सोमवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास चिनोदा गावाजवळील चिनोदा तळोदा रस्त्यालगत मरीमाता मंदिराजवळील पिंपळाचे झाड अचानक उन्मळून पडल्याची घटना घडली. Nandurbar तालुक्यातील विखरण येथील देवरे विद्यालयात वार्षिक बक्षीस वितरण समारंभ झाला.
Nandurbar येथील श्री जलाराम बाप्पा जयंतीनिमित्त महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. दिनांक 29 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 ते 3 या वेळेत महाप्रसाद कार्यक्रम होईल. या कार्यक्रमाचा भाविकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. Nandurbar जिल्ह्यात गत 2 दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे 85 गावातील 865 शेतकऱ्यांच्या 832 हेक्टर शेतीपिकांचे नुकसान झाले आहे. कृषी विभागाने मंगळवारी 28 ऑक्टोबर केलेल्या प्राथमिक पंचनाम्यातून ही आकडेवारी समोर आली आहे. नुकसानीचे आकडे येत्या काही दिवसात वाढण्याची शक्यता आहे. अक्राणी तालुक्यात गेल्या 4 दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पावसामुळे शेतकऱ्यांच्या उभ्या ज्वारीच्या कणसावर कोंब येऊन अंकुर फुटले आहेत. त्यामुळे पिकाच्या गुणवत्तेवर प्रतिकूल परिणाम झाला आहे. परिणामी शेतकऱ्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा गावात अज्ञात चोरट्यांनी बंद असलेले घर फोडून 6800 रुपयांचा मुद्देमाल चोरी केला. 27 ऑक्टोबर रोजी रात्री 1 वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला होता. शहादा तालुक्यातील मोहिदातर्फे हवेली आणि विद्याविहार कॉलनीत आईबाबा ज्येष्ठ नागरिक संघाची बैठक पार पडली. बैठकीत सर्वानुमते नवीन कार्यकारिणीचे गठन करण्यात आले. अध्यक्षस्थानी प्राचार्य ईश्वर चौधरी होते.
जाहिरात किंवा बातमी देण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप नंबर 8669472127 या नंबरवर मेसेज करा.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल digital aadivasi portal ला सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल digital aadivasi portal ला सबस्क्राईब करून घ्या.